समोर एक आणि माग एक असं कधी वागू नकोस. लय जीव रे भावा तुझ्यावर, हे कधीच विसरू नकोस.
स्वतःपेक्षा जास्त विश्वास मला तुझ्यावर आहे, म्हणून मी माझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट तुला सांगतो, कारण मी तुला मित्र नाही रे, माझा सख्खा भाऊ मानतो.
हे बादशाह, तू लोड नको घेऊ रे कसला. किती काही झालं ना, किती काही, हा एक्का कायम तुझ्या सोबत असणार.
आपा बस सिखे यारी निभाना जब से जुड़ी है.
आयुष्यात ज्यांच्यामुळं आपलं नाव मोठं झालंय, ज्यांच्यामुळं आपल्यावर चांगली वेळ आली आहे ना, त्यांना आपण कधीच विसरणार नाही. शब्द आहे आपला.
वेळेची गोष्ट आहे. आज तुम्ही आम्हाला लांब केलंय, उद्या तुम्हाला पण कोणीतरी लांब करणार. कर्मांचा खेळ आहे हा शेठ. वेळ उद्या तुमची पण मजा घेणार.